का चाललं बा तुम्ही सुमित्रा?
हे डाळ होती जुनी, तर पाखरून टाकतो म्हणलं.
डाळ तुरीचो काचो?
तुरीची हो, तर पाखरून टाकतो म्हणलं, धुंडूच लागला.
हं हं असं का?
आता कसं आहे, आज घरीच होती ना, आज काही रानात गेली नाही निंदाले.
हो. हम्म.
रात्री पाणी आला ना तर गाळण आहे म्हणे रानामध्ये, ना पुन्हा जायच्या वक्ती आभाळ होतं, तर बाया म्हणे आता आज काही जाऊ नाही म्हणे, आज घरचेच कामं करू म्हणे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म.
म्हणून आता घरीच आहोत. आता म्हणलं डाळ पाकडून घेतो म्हणलं आणि थोडेसे तांदूळ आहे ते गारून घेतो म्हणलं, म्हणून आता घरीच आता कामं करत आहोत.
हम्म. हो, चांगली गोष्ट आहे.
हो,
रोज जाय तर मग आता तब्येत खराब आहे आता, आता बरं वाटतंय म्हणा मला, आता बरं वाटतंय. दिवस कोणता म्हणला? गुरुवार ना?
गुरुवार आहे आज.
आजचा म्हणजे चांगली बनली तब्येत. हा, त्या गुरुवारी तशी मग तब्येत बिघडली होती. शुक्रवारी थोडीशी जास्त होती, शनिवारी अति जास्त होती, अति होती. मग रविवारी दवाखान्यात गेलो खाजगी, गोळ्या खाऊन असं तसं लई भानगडी झाल्या, जमली आता तब्येत आता. बस. बकरी पुन्हा सोडायची, बकरी विकून टाकू आता आपण का? हं?
अ?
का पांढऱ्या मारल्या मरत येतं मग त्या दिवशी मेलं एक, पुन्हा एक लागूनच आहे मरते का का का
हो, आता एक पाडरू मागं मेलं, हे काही बराबर दूध नाही देत आहे.
मग
खूपच गेचुड्या झाल्या होत्या त्याने, तर ते नाव गेचुड्यांना रक्त पेलं असं द्यायचं ना, मग तुटून गेलं ते दुधा पाण्यानं.
मग मग
तर आता काही नाही, या वर्षी आमचे काही खरं नाही, जनावर पोसले पण नाही पोसले झालं.
काही फायदा नाही जनावरांचा. तर या वर्षी कसे दहा वर्षापासून जी मेहनत केली फुकट, मग दहा वर्ष लागले आणि तेवढ्या बकऱ्या वाढायला आले.
हो
आता का दोन तीन बकरी आहे, आता बकऱ्या वाढवतो मग आपण तर विकल्या नाही, तोंडाला खिरा मारला, इकल्या नाही, इकती इकतो म्हणजे पण नाही म्हणलं, पोसू पोसू वाळवून ठेवल्या.
हो
आता तेवढ्या बकऱ्या वाढ पुन्हा दहा वर्षे लागते, तेवढ्या बकऱ्या बनवले दहा वर्षे लागते.
हो, आता का करायचं?
आणि इकतो म्हणलं तर शंभर एक वर्ष बन तेवढ्या बकऱ्या बनत नाही, शंभर एक वर्ष. जाऊ दे आता, झालं ते झालं. बघा भावांना गावाकडलं वातावरण. दुपार आहे आता, किती वाजले हं अंदाजे?
साडे अकरा बारा वाजत आली असं.
अकरा बारा वाजले हं ते साडे अकरा बारा. असं गावाकडलं वातावरण आहे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि एक गोष्ट म्हणजे.